नमस्कार, anuved recipesमध्ये मी अमृता तुमचं स्वागत करते. तर 1 तारखेला आहे गणेश जयंती, म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस आणि त्याच दिवशी असते तिलकुंद चतुर्थी. त्यामुळे आपण बाप्पाला आवडणारे तिळाचे उकडीचे मोदक करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, उकडीचे मोदकाच्या पाकळ्या नीट येत नाही आणि उकडताना मोदक फुटतात. उकडीचे मोदकाच्या पाकळ्या नीट याव्यात, उकडताना मोदक फुटू नयेत आणि जास्त वेळेपर्यंत मोदक मऊसूत राहावेत, त्यासाठी भरपूर अशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचेसुद्धा उकडीचे मोदक मस्त होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये अर्धी वाटी तीळ भाजून घेणार आहोत. तीळ मंद आचेवर खमंग कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत आले की तडतड उडू लागतात आणि त्यांचा रंग देखील चेंज होतो. पहा, तिळांचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजेच आपले तीळ भाजून झालेले आहेत. एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. 1 वाटी ओलं खवलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते तुपामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडं परतून झालं की पाऊण वाटी गूळ याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. प्रमाण बघा, 1 वाटी जर खोबरं असेल तर पाऊण वाटी गूळ आपण येथे टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजेच 1 वाटी खोबऱ्याला 1 वाटी गूळ तुम्ही घेऊ शकता. पण त्यापेक्षा जास्त जर गूळ घेतला तर तुमचं सारण हे कडक होतं आणि हेच मोठं कारण असतं मोदक फुटण्यासाठी. तर येथे मी खसखस 1 चमचा टाकून घेतली आहे आणि आपण मगाशी भाजून घेतलेले तीळ या सारणामध्ये आपण मिक्स करणार आहोत. सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. सारण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर टिकून राहतो. तिळाच्या मोदकांसाठी लागणारं सारण आपलं तयार झालेलं आहे. मला ह्याला फक्त तिळाचा फ्लेवर द्यायचा होता म्हणून मी ड्रायफ्रूट्स टाकले नाहीत.
तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे तर टाकू शकता. आता आपण उकड काढून घेणार आहोत. एका वाटीच्या साहाय्याने मी सर्व प्रमाण मोजून घेणार आहे. एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी एक वाटी आपण पाणी आणि दूध मिक्स करून वापरणार आहोत. सगळ्यात आधी मी अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि अजून अर्धी वाटी ह्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दुधामुळे आपण जी उकड काढणार आहोत ती मऊसूत होणार आहे. त्यामुळं उकड जर मऊसूत हवी असेल तर दुधाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. तूप टाकल्यामुळे आपण जी उकड काढणार आहोत तिला चिरा पडणार नाहीत, त्यामुळे स्किप न करता तुपाचा वापर करायचा आहे. दुधाच्या आणि तुपाच्या वापरामुळे तुमचे मोदक मऊसूत होणार आहेत. ज्या वेळेला तुम्ही मोदक उकडायला ठेवताल तेव्हा ते फुटणार देखील नाही. पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे आणि सगळ्या पाण्यामध्ये पिठी अगदी एकजीव करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवर करून पिठी पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता पिठी एकजीव झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून 15 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहे. बघा कशी मस्त अशी दणदणीत वाफ आपल्या पिठीला बसलेली आहे. आता हे सगळी पिठी एका परातीत काढून घ्यायची आहे किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. उकड ही गरम गरमच मळायची असते, त्यामुळे आपण जे पोटॅटो स्मॅशर आहे त्यांनी आधी उकड आपण मळून घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या हाताला चटका लागणार नाही आणि उकड देखील गरम गरम असताना चांगल्या पद्धतीने मळता येईल. उकड आता बऱ्यापैकी थंड झालेली आहे, म्हणजेच जास्त गरम नाही आणि जास्त थंडही नाही. आता उकड हाताने चांगल्या पद्धतीने मळून घ्यायची आहे. उकड तुम्ही जेवढी जास्त मळून घेताल तेवढे तुमचे मोदक चांगले आकार धरतात. त्यामुळे उकड जवळजवळ 10 ते 15 मिनिटे चांगल्या पद्धतीने मळून घ्यायची आहे.
जितकं चांगल्या पद्धतीने तुम्ही मळून घेताल तितके चांगले तुमचे मोदक होणार आहेत.
पहा, उकड आपली चांगल्या पद्धतीने मळून झालेली आहे. इथे मी तुपाचा वापर अजिबात केलेला नाही. जेव्हा आपण उकड काढत होतो तेव्हा येथे तुपाचा वापर केलेला होता, त्यामुळे एक्स्ट्रा तूप आपल्याला येथे लागलेले नाही.
आता उकड आपली परफेक्ट झाली आहे का नाही ते कसे ओळखायचे? पिठातला एक छोटासा गोळा घ्यायचा, हातावर गोल गोल फिरवायचा आणि थोडासा चपटा करून पारी तयार केल्यासारखा करून घ्यायचा. जर तुमची पारी तयार करताना कडेला चिरा पडल्या नाहीत तर समजायचं तुमची उकड ही व्यवस्थित झाली आहे. मोदक करायला घ्यायच्या आधी आपण येथे पाणी गरम करायला ठेवणार आहोत उकड काढण्यासाठी. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता. आता एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे. आपण मोदक चाळणीमध्ये उकडायला ठेवणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही हळदीचं पान किंवा केळीचं पानसुद्धा ठेवू शकता. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने मोदक करायला शिकवणार आहे. पहिली पद्धत आहे, आपण लाटून घेऊन मोदक तयार करणार आहोत. छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पोलपाटावर पुरीसारखा लाटून घ्यायचा आहे आणि हातावरती ठेवून त्याच्या अशा पद्धतीने 3 बोटांच्या साहाय्याने पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. वन बाय वन वरपासून खालपर्यंत पूर्ण अशा चांगल्या प्रेस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मोदक आपला फुटणार नाही आणि पाऱ्यासुद्धा व्यवस्थित करता येणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाऱ्या तुम्ही करून घ्यायच्या आहेत. आता मोदकाच्या पाऱ्या तयार करून झालेल्या आहेत. एक मस्त असा वाटीसारखा आकार तयार होतो. आता त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण थोडं जास्त भरायचं आहे. याच्यामध्ये 1.5 चमचा सारण बरोबर बसतं. सारण आतल्या साईडला दाबून घ्यायचं आहे आणि हळूहळू मोदकाची पारी बंद करून घ्यायची आहे. एकाच दिशेने मोदकाच्या पाऱ्यांचे तोंड करायचे आहे आणि गोल गोल फिरवत अलगद हाताने मोदक हा बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोदक आपला बंद करून घ्यायचा आहे आणि त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आता हा मोदक तूप लावलेल्या चाळणीत ठेवून द्यायचा आहे. आता दुसरी पद्धत, हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवत पारी तयार करून घ्यायची आहे. फक्त जो मधला भाग आहे तो जाडसर करायचा आहे आणि कडाचे जो भाग आहे तो हळूहळू एकसारखा करून पातळ करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे आणि याच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. वरपासून खालपर्यंत व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि हातावर गोल गोल फिरवत पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आहे का नाही ही पण पद्धत सोपी. आता याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण तुम्ही जेवढं जास्त भरताल तेवढे तुमचे मोदक छान होतात आणि हळूहळू हाताच्या साहाय्याने पारी बंद करून घ्यायची आहे. आहे का नाही मस्त पद्धत? दोन्ही पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता. आता तुमच्या मोदकांचा आकार अजिबात चुकणार नाही.
पहा किती मस्त सुबक असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण हे बाकीचे तयार केलेले मोदक उकडून घेणार आहोत. तूप लावलेल्या चाळणीमध्ये सगळे मोदक मी ठेवून घेतले आहेत. आता पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आता ही चाळणी या उकळी आलेल्या पाण्यावर ठेवायची आहे आणि झाकण ठेवून मोदक 10 ते 15 मिनिटे चांगल्या पद्धतीने उकडवून घ्यायचे आहेत. मंद आचेवर मोदक उकडून घ्यायचे आहेत. आता 15 मिनिटांनंतर आपण पाहूया मोदक आपले कसे उकडले आहेत. बघा किती मस्त असे मोदक उकडले गेलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप मस्त अशी शाईन त्यांना आलेली आहे. एक प्रकारची चमक आपल्या या मोदकांना दिसत आहे. हे तुपामुळे झालं आहे. जेव्हा आपण उकड काढताना तूप टाकतो त्यामुळे अशी ही चमक मोदकांना येते. ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही उकडीचे मोदक बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले आहेत ते. साच्याचा वापर करून उकडीचे मोदक जर तुम्हाला बनवायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजेच बेल आयकॉन टच करा, जेणेकरून माझ्या नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पोचणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.